कांद्री वार्ड क्रमांक सहा येथे बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने बावन्न हजार रुपयांची घरफोडी केल्यानं पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारला सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान बेबी सुखरामजी कोहळे ह्या पती सुखरामजी व मुलगा विशालसोबत Nagpur येथे त्यांच्या लहान बहिणीच्या पतीचा अपघात झाल्यानं त्यांना बघायला गेले व त्यांचा घरीच मुक्काम केला. सोमवारला सायंकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान बेबी कोहळे आपल्या परिवारासह घरी परत आले तेव्हा घराचे लोखंडी गेटचे कुलूप, मुख्य दरवाजाचे कुलूप तुटून खाली जमिनीवर पडलेले होते. घराच्या आत प्रवेश करून पाहणी केली असता बेडरूममधील अलमारी उघडी असून त्यातील कपडे अस्ताव्यस्त पडलेले होते व नगदी बावन्न हजार रुपये दिसून आले नाही. कुणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून अलमारीत ठेवलेली नगद बावन्न हजार रुपये चोरून नेल्यानं कन्हान पोलिसात बेबी कोहळे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत असून आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.